विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड गावामध्ये आहोत. या ठिकाणी संत निरंकारी सत्संग आणि विशाल सत्संग सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हरिजी विष्णूजी जाधव या ठिकाणी आले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत कशा पद्धतीने सत्संग मेळाव्याचं आयोजन होतं.
आज दिंद्रुड या नगरीमध्ये संत निरंकारी मिशनमार्फत विशाल असा संत समागमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कारण एक होतं की 24, 25, 26 तारखेला सांगली या ठिकाणी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या छत्रछायेखाली विशाल असा संत समागम होणार आहे. त्याचं निमंत्रण मी तुमच्यामार्फत सर्व जनतेला मी देऊ इच्छितो की त्या ठिकाणी लोक म्हणजे स्वर्ग कशाला म्हणते, स्वर्ग कशाला म्हणते. स्वर्ग जर पाहायचा असेल तर सांगलीच्या धर्तीवर सांगलवाडी या ठिकाणी 24, 25, 26 तारखेला विशाल असा संत निरंकारी मिशनचा सत्संग होणार आहे, समागम होणार आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्ष सद्गुरू सुदीक्षाजी महाराज ह्या हजर असणार आहे. त्यांच्या छत्रछायेखाली हा समागम होणार आहे. त्यांचं निमंत्रण देण्यासाठी आलो होतो. या दिंडूर नगरीतील सर्व तमाम जनतेला, सर्व जाती, धर्म, पंथ, ग्रंथ, संत, महंत, पीर, पैगंबर अवताराला मानणाऱ्या सर्व व्यक्तींना, मग कोणत्याही हिंदू असो, मुसलमान असो, संत निरंकारी मिशनचं ब्रीद वाक्य आहे की कुछ भी बन मुबारक है, लेकिन पहले इंसान बन. ना हिंदू, ना सिख, ईसाई, ना हम मुसलमान है, मानवता है धर्म हमारा, हम केवल इंसान है. या मानवतेचं कार्य, मानवतेचा संदेश देण्यासाठी दिंदूर नगरीमध्ये परमादरणीय आमचे शंकरजी यादवजी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन केलं. या ठिकाणचे शिक्षक महात्मा परमादरणीय अमरजी जाधव हे या ठिकाणी या नियोजन आयोजनामध्ये होते. सर्व सेवादल बंधू भगिनी, तसेच या ठिकाणचे सर्व महान संत महात्मा सर्व ठिकाणून या स्तरातून या ठिकाणी जाती धर्मातून या ठिकाणी लोक आले होते. मानवतेचं प्रतीक असणारं संत निरंकारी मिशन आहे की ना कोई बैरी ना कोई बेगाना. तर संत निरंकारी मिशनचं ब्रीद वाक्य आहे की कुछ भी बन मुबारक है, लेकिन पहिले इंसान बन. संत ज्ञानेश्वर महाराजांचा विचार, संत तुकोबारायांचा विचार, संत एकनाथ महाराजांचा विचार, तसेच सर्व संतांचा विचार घेऊन संत निरंकारी मिशन जगाच्या पाठीवर आज सगळ्या ठिकाणी वाडी, वस्ती, तांडा, खेड्यापाड्यात, शहरात, कॉलनीत घरोघरी जाऊन सांगू लागले. त्यांचा विचार घरोघरी नेऊन पोहोचवण्याचं काम संत निरंकारी मिशन आज जगाच्या पाठीवर करत आहे. संत निरंकारी मिशन <clears throat> संत निरंकारी मिशन आध्यात्मिक क्रांती तर करूच लागलं, पण त्याबरोबर सामाजिक उपक्रमही राबवत आहे. जसं की ब्लड डोनेशन करण्याचं काम, जसं की वृक्षारोपण, जसं की जलस्वच्छ अभियान, त्यानंतर अनेक अशा समाज उपयोगी काम आहे की ज्या संत निरंकारी मिशन माणूस नर पूजा नारायण नारायण सेवा या ब्रीद वाक्याखाली किंवा सगळ्या जाती धर्माचा सलोखा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून हे सर्व कार्य करत आहे. जसं की 13 लाख 70,000 च्यावर ज्या ठिकाणी रक्तदान शिबिर झाले, लाखो रक्त, लाखो स्रोत, लाखो लोकांनी आमच्याकडे रक्तदान केलं, जेणेकरून लाखोच्या हजारोच्या कोटीच्या लोकांचं जीवदान देण्याचं काम संत निरंकारी मिशन मार्फत आज होत आहे. बऱ्याच ठिकाणी वृक्षारोपण केले, वृक्षतोड होत आहे, ते वृक्षतोड थांबून पुन्हा वृक्षाला नवजीवन देण्यासाठी वृक्षारोपणही करीत आहे. आणि संत निरंकारी मिशन एक आध्यात्मिक क्रांती करून संतांचा विचार जगापुढे प्रस्थापित करण्याचं काम करीत आहे.
खरोखर तुम्ही या बरंच काही सांगितलेलं आहे, परंतु तुमचा एक या संत निरंकारी सत्संगाच्या माध्यमातून एक समाजाशी काय तुम्ही संदेश द्याल?
आज जगाची परिस्थिती तुम्ही पाहत असताना, जसं की दासने अगोदरही सांगितलं की आदमी के शक्ल से डर रहा है आदमी, आदमी को लूट कर घर भर रहा है आदमी, मार रहा है आदमी और मर रहा है आदमी, पता नहीं क्या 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 कर रहा है आदमी. आज जगाला संत निरंकारी मिशनची आवश्यकता आहे. कारण काय की माणूस आज माणसासारखा वागताना दिसत नाही. आपण पाहिलं असतं की आज जगाची परिस्थिती अशी आहे की धर्माच्या नावावर, पंथाच्या नावावर, ग्रंथाच्या नावावर, जातीच्या नावावर, मंदिर मस्जिदच्या नावावर झगडे चालू आहे, तंटा चालू आहे. तो तंटा मुक्त जर करायचा असेल तर संत निरंकारी मिशनचं मिशन आज त्या दृष्टिकोनातून आज आपलं कार्य करत आहे. संत निरंकारी मिशन जगाला सांगू लागलं की बाबा रे, माणसात देव पहा. आज पाहतो तुम्ही, जग हे विध्वंसाकडे चालत आहे, परंतु एक शायर सांगतो, गोली से बारूद से ना तलवार से सुखी होगा आदमी अमन प्यार से. आधी दुनिया को फतेह करके सिकंदर खाली हाथ गया, कुछ ना ले गया लेकर, कुछ भी ना मिला उसे जीता हार के, सुखी होगा आदमी और अमन और प्यार से. अमन और प्रेमाने माणूस सुखी होणार आहे, ना की तंट्यानी, ना की झगड्यानी, ना की दंगे करून. म्हणून संत निरंकारी मिशन सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या पावन आशीर्वादाने आज खेडोपाडी जाऊन, गावोगावी जाऊन, शहरोशहरी जाऊन, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचून, प्रत्येक धर्माच्या, जातीच्या, पंथाच्या माणसापर्यंत पोहोचून आज फक्त आणि फक्त मानवतेचं कार्य करत आहे की कहीं पे धर्म बनते हैं, कहीं पे ईमान बनते हैं, कहीं पे हिंदू, सिख, ईसाई, मुसलमान बनते हैं. खबर कर दो दुनिया को ऐसा कि आओ हमारे पास में, ये वो जगह है, ये वो मंडल है, ये वो निरंकारी मिशन है, या सिर्फ इंसान बनते हैं, सिर्फ इंसान बनते हैं. प्रेमाने बोलूया.
खरोखर आताच विष्णूजी जाधव महाराजांनी सांगितलेलं आहे की मानवतेचा संदेश या संत निरंकारी सत्संगाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, दिंद्रुड.